जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसची ही भरती प्रक्रिया अत्यंत जोरात चालू आहे. जवळपासचे सर्व जिल्ह्याचे ग्राउंड आता जवळपास होत आलेले आहेत. चार ते पाच तारखेपर्यंत मागील जिल्ह्याचे ग्राउंड संपत आहे आणि लेखी परीक्षा काही जिल्ह्याचे सहा सात तारखेपर्यंत पासून सुरू होत आहे. पण अशावेळी जे लास्टचे जिल्हे जे ठेवलेले आहेत, सर्वात जास्त या ठिकाणी उमेदवार उतरलेले मुंबई ठीक आहे या ठिकाणी जिल्हा असो, पुणे ग्रामीण असो, या जिल्ह्यांचे मागे आहेत. आता या जिल्ह्यांचे सुद्धा मित्रांनो हॉल तिकीट येण्यास प्रारंभ होईल आणि या मुंबई जिल्ह्यासाठी मुंबई जिल्ह्या साठी तीन ग्राउंडची व्यवस्था केलेली आहे. त्यापैकी त्यापैकी महत्त्वाचं आहे साई एक ग्राउंड आहे, त्यापैकी घाटकोपर ग्राउंड आहे, त्यामध्ये मुंबई युनिव्हर्सिटी ग्राउंड आहे. अशा प्रकारे तीन ग्राउंडची व्यवस्था केलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच घाटकोपर जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत की को कुठून कुठं जायचं आणि ग्राउंड कशा पद्धतीने आहे. हा व्हिडिओ याच संदर्भात असेल, म्हणून हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर चला या ठिकाणी व्हिडिओला सुरू करत. तर तुम्ही कोणत्याही जिल्ह्याच्या कोणत्याही जिल्ह्यातील असाल तर मित्रांनो तुम्हाला एक तर शिवाजी महाराज टर्मिनसला तरी यावं लागेल आणि तर तुम्ही वरून जर येत असाल तर ठाण्याला तरी यावं लागेल. तर या ठिकाणी आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला लोकल ट्रेननं जावं लागेल. घाटकोपरला जाण्यासाठी मित्रांनो तुम्हाला मुंबईहून जा किंवा ठाण्याहून जा, तुम्हाला त्या ठिकाणी लोकलनं तरी जावं लागेल किंवा बसेसनं सुद्धा तरी जावं लागेल. तर तुम्ही पाहू शकता की बसेसनं जाऊ शकता किंवा लोकल ट्रेनने जाऊ शकता. तर अशा वेळी मी एक मनामध्ये माइंडसेट केला की घाटकोपर ते ठाणे मित्रांनो अडतीस मिनटा होतं, सतरा किलोमीटर एवढं अंतर आहे. ते अशा पद्धतीनं मी जाऊ शकतो का? आणि दुसऱ्या वेळी रेल्वे पोलीस ग्राउंड ते सी एस टी एम इथून बावीस किलोमीटर होता, अशा पद्धतीने जाऊ शकतो का मी विचार केला आणि घाटकोपरला मित्रांनो अशा ठिकाणी मी या ठिकाणी लोकल ट्रेननं आलो. मी माझा स्वतःचा अनुभव सांगतो. या ठिकाणी मी लोकल ट्रेननं आलो, तुम्ही तुमच्या पद्धतीने जाऊ शकता. तर अशा पद्धतीने आल्यावर मी घाटकोपर मी रि रिसर्च डबल केली की पोलीस ग्राउंड घाटकोपर इथून पाचच मिनटामध्ये मित्रांनो एक किलोमीटर दाव दाखवत होतं. या ठिकाणी तुम्ही ॲटोनं की जाऊ शकता किंवा त्यापुढं जर विचार केला ॲटोने जाऊ शकता किंवा तुम्ही पायाने जाऊ शकता मित्रांनो. आणि जर आणखी काय वाटलं तर तुम्हाला <laughs> बसेसनंसुद्धा तुम्ही जाऊ शकता. तर तो तुमच्यावर डिपेंड आहे. तिथून ग्राउंड एकच किलोमीटरवर आहे. घाटकोपर रेल्वे स्टेशन स्थानकापासून ग्राउंड एक किलोमीटर अंतरावर आहे. तुम्ही सहज एक किलोमीटर चालू शकता. या ठिकाणी आल्यानंतर मी पहिल्यांदा अगोदर ग्राउंड पाहिलं मित्रांनो. या ठिकाणी ग्राउंड पाहिल्यानंतर सर्व हे जे आहे बाहेरचे दृश्य आहे. ग्राउंड पाहिलं, या ठिकाणी सोळाशे मीटर चालू होतं.
सोळाशे हे मित्रांनो अत्यंत तगडा आणि सिंथेटिक ग्राउंडवर होत आहे. मुंबईचे जे तिन्ही ग्राउंड जे आपल्याला दिलेले आहेत हे या ठिकाणी तिन्ही बी ग्राउंड सिंथेटिकच ग्राउंडवर होणार आहे. म्हणून तुम्ही या ठिकाणी तुम्ही पायानंसुद्धा आपल्या शूज न घालतासुद्धा तुम्ही रनिंग मारू शकता. किती जरी जोरात पाऊस आला आणि काही जरी वादळ आलं तरीही या ठिकाणी रनिंग आणि हे जे पोलीस भरती ग्राउंड प्रक्रिया जी आहे थांबणारी नाही. दररोज तीन हजार ते पाच हजार विद्यार्थी या ग्राउंडवर क्षम बसतील एवढी क्षमता या ग्राउंडमध्ये आहे. एका टाईमला दोन दोनशे तीन तीनशे विद्यार्थी पळू शकतील एवढं शासनाने व्यवस्था केलेली आहे. राहण्याची सुद्धा विद्यार्थी मित्रांना जे बाहेरून गावून येत आहेत त्यांना राहण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. तर तुम्हाला सर्व येताना सर्व काळजी घ्यायची आहे. रनिंग मारताना आपल्याला व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. सोळाशे मारताना जास्त दम लागत असेल तर मित्रांनो थोडं हळूवारपणे घ्या, पण जास्त रनिंग करून जास्त दम लागता कामा नये. तर मागील दोन तीन घंट घटना घडलेल्या आहेत. दोन तीन आपले जे आहे विद्यार्थी मित्र गेलेले आहेत मित्रांनो, कारण की जास्त दम लागल्यामुळे जास्त पडल्यामुळे गेलेले आहेत. त्यामुळं आपण आपल्याला सोयीनुसार आपल्याला ग्राउंड मारायचं आहे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुम्हाला सर्व जे आहे व्यवस्थित काळजी घ्यायची आहे मित्रांनो. सोळाशे मित्रांनो एकदम परफेक्ट या ठिकाणी, म्हणजे आपण जे आपल्या स्थानिक ठिकाणी जी प्रॅक्टिस करतो त्यापेक्षा इकडं चांगल्या प्रकारे ग्राउंड येऊ शकतं मित्रांनो. कारण की या ठिकाणी जे गोल जे असतं, जे सिंथेटिक ग्राउंड असतं त्यामध्ये मित्रांनो कुठल्याच प्रकारे म्हणजे आपल्या रोडवर जसं पळतो त्या ठिकाणी तसं नसतं. या ठिकाणी खाली रबरचे हे असतात, त्यामुळं कुठल्याच प्रकारे अडचण येत नाही. तुम्ही तुमच्या सोयीनुसार पळायचं आहे. जो एखादा प अधिक मुलगा पळतो त्यानुसार आपल्याला पळायचं नाही, आपण आपल्या परीनं पळायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे सोळाशे मीटर झाल्यावर काही ठिकाणी गोळा घेत आहेत, तर काही ठिकाणी अगोदर शंभर मीटर घेत आहेत, तर काही ठिकाणी गोळा घेत आहेत. जास्तीत जास्त गोळाच घेत आहेत आणि नंतर शंभर मीटर घेत आहेत. तर आपण पाहू शकतो की सोळाशे मीटरला चांगला दम कसत असतो मित्रांनो. शंभर मीटरला आपल्याला तीन इव्हेंटमधून मित्रांनो जवळपास आउट ऑफ मार्क घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण की बऱ्याच विद्यार्थी मित्रांचे यावर्षी कसं झालं आहे, जास्त मार्क येत नाही आहेत. त्यामुळं प्रॅक्टिसमध्ये अगोदर राहणं खूपच गरजेचं होतं. आपल्याला माहीतच असेल की ही भरती प्रक्रिया आहे अत्यंत पारदर्शक आणि मोठ्या प्रमाणात फास्टली चाललेली आहे. तर शंभर मीटर पाहू शकता की अशा काही काही ठिकाणी तीन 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 तीनचे विद्यार्थी मित्र सोडत आहेत, तर काही.